जेव्हा जगातून निरोप घ्यायची वेळ येते तेव्हा हजारो माणसं आपल्यासोबत असतात, पण जेव्हा आयुष्याशी संघर्ष करत असतो तेव्हा आपली साधी विचारपूस देखील करणारं कोणी नसतं. माणसाला संघर्ष करत असताना फक्त आपल्या माणसांची साथ हवी असते. चार प्रेमाचे शब्द माणसाला फार आधार देऊन जातात, पण आयुष्य जगताना हा आधार मिळणं प्रत्येकाच्याच नशिबी असेल असं नसतं. म्हणून आयुष्यात कोणी आपल्यासोबत असलं किंवा नसलं, आयुष्यात कितीही प्रॉब्लेम असले तरी आपली साथ आपण सोडायची नाही. शेवटी आपलं असणं आणि आपलं हसणं हे आपल्यालाच जपावं लागतं. जी माणसं आपल्याशी बोलल्याशिवाय दिवसेंदिवस काढू शकतात ना, ती माणसं आपल्याशी न बोलता त्यांचं आयुष्य फार आनंदात जगत असतात. आपण मात्र जीवापाड नातं निभावत असतो, म्हणून काळजी करत बसतो. पण आपल्याशिवायही एखादी व्यक्ती आनंदात आहे तर त्या व्यक्तीला पुन्हा डिस्टर्ब करायला जायचं नाही. मुळात ज्या माणसांना खरंच आपली जाण असते, आपली काळजी असते, ती माणसं दिवसातून कितीही बिझी असलं तरी आपल्यासाठी दिवसातून निदान थोडा तरी वेळ काढून नक्की बोलतात, आपली विचारपूस करतात आणि आपली काळजी करतात. दगडाचं काळीज असलेल्या लोकांवर जीव लावण्यापेक्षा आपल्या काळजावर दगड ठेवून एकटं राहिलेलं कधीही चांगलं. एखाद्या माणसासाठी आपण खरंच इम्पॉर्टंट असलो ना की समोरचा माणूस आपल्याशी बोलण्यासाठी नक्कीच एफर्ट्स घेतो, बोलण्यासाठी वेळ काढतो, काळजीपूर्वक विचारपूस करतो, काहीही कारण देऊन आपल्याला एकटं सोडून जात नाही. ज्या माणसाला आपली कदर नसते त्या माणसाला आपल्या आनंदाशी, आपल्या दुःखांशी काहीच घेणं देणं नसतं. ते फक्त त्यांच्या फायद्यासाठी आपला वापर कसा करता येईल ते बघत असतात आणि वापर करून झाला की सोडून देतात. म्हणून अशा माणसांपासून आपण लांब राहिलेलं कधीही चांगलं. स्वतःची किंमत ओळखा. चार दिवस कोणी गोड बोललं म्हणजे लगेच कोणी आपलं होत नसतं, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. पारख करा आणि मगच निर्णय घ्या. टाइमपाससाठी आपलंसं करणं आणि टाइमपास करून झाल्यावर परकं करणं असं ज्यांना वागायला जमतं तीच माणसं हल्ली या जगात खुश राहतात.